राज्याच्या मुख्यमंत्री पदाचा आणि मंत्रिमंडळ शपथविधीचा अखेर मुहूर्त ठरलेला आहे. दोन किंवा पाच डिसेंबर रोजी मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातील अनेक सदस्य मंत्रिपदाची शपथ घेतील. पूर्वी दोन तारखेला हा कार्यक्रम करण्यासंदर्भात नियोजन सुरू होतं, पण आता तो पाच डिसेंबरला मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे शपथ घेण्याची शक्यता आहे. भाजपच्या वतीनं त्यांचंच नाव आता पुढं आहे. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री होणार की केंद्रात मंत्री होणार याची उत्सुकता वाढलेली आहे. सध्या तरी ते उपमुख्यमंत्रीपद स्वीकारण्याच्या मानसिकतेत नसल्याचे समजते, त्यामुळे त्यांना केंद्रात मंत्रिपद मिळण्याची चिन्ह वाढलेले आहेत. त्यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांना राज्याच्या मंत्रिमंडळात घेता येईल का याबाबत ही चाचपणी सुरू आहे. अनेक बड्या नेत्यांना मंत्रिपदापासून डच्चू देण्याबाबत ही मोठ्या प्रमाणात हालचाली सुरू झालेल्या आहेत. येत्या पाच डिसेंबरला महाराष्ट्राच्या नवीन मंत्रिमंडळाचा शपथविधी होईल. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हेच शपथ घेतील. अजित पवार हे उपमुख्यमंत्री म्हणून त्यादिवशी शपथ घेतील. दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे की दादा भुसे या संदर्भात सध्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. मुंबईत होणाऱ्या या शपथविधीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अनेक बडे नेते उपस्थित राहणार आहेत. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री म्हणून पाच डिसेंबरला शपथ घेतील. त्यांच्या मंत्रिमंडळात भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी या तिन्ही पक्षातील साधारणतः पंचवीस ते तीस मंत्री शपथ घेण्याची शक्यता आहे. पहिल्या टप्प्यात काही मंत्रिपदही रिक्त ठेवण्यात येतील, त्यामुळं नंतर मंत्रिमंडळाचा विस्तार केला जाईल. आता मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे पाच डिसेंबरला आझाद मैदानावर शपथ घेण्याची शक्यता जास्त आहे. त्या दृष्टीने नियोजन सध्या सुरू झालेलं आहे.